सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त लेक शिकवा अभियान दोन हजार एकोणावीस अंतर्गत गटशिक्षण अधिकारी शेख मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकम वस्ती चाळीस झोपडी मोतीनगर इथे सारंगजी वाबळे सेवा सहयोग संचालक पुणे अक्षर भारती संस्थेमार्फत ग्रंथालय किटचं वाटप करण्यात आलंय. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त लेक शिकवा अभियान दोन हजार एकोणावीस अंतर्गत गटशिक्षण अधिकारी शेख मॅडम यांच्या मार्गदर्शनामधनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकम वस्ती चाळीस झोपडी मोतीनगर इथे सारंगजी वाबळे सेवा सहयोग संचालक पुणे अक्षर भारती संस्थेमार्फत ग्रंथालय किटचं वाटप करण्यात आलं आहे. सदर प्रसंगी सुरेगावचे सरपंच शशिकांत वाबळे, दिनकरराव निकम, विकास राठोड सेवा सहयोग सदस्य पुणे, चेतन राणे, माजी सैनिक रतन पावले आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी माननीय सारंगजी वाबळे, शशिकांत वाबळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. ते म्हणालेत की सुरेगावच्या निकम वस्ती मोतीनगर चाळीस झोपडी या चारही शाळा डिजिटल करण्यासाठी लागेल ती मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. तर रमेश निकम सर यांनी या चारही शाळा डिजिटल करण्यासाठी सहयोग पुणे आणि अक्षर भारती पुणे यांनी ग्रंथालयासाठी पुस्तकं दिली, यामुळे त्यांनी त्यांचे आभार मानले आहेत. या प्रसंगी मनोहर वाबळे, पंकज वाबळे, प्रणव वाबळे, नितीन टिक्कल, गौतम वाहुळ, विजय गायकवाड, गंगाराम मेहरखाम, सोनाबाई निकम, शालिनी निकम, मेहरखामताई, पवारताई आदींसह ग्रामस्थ, शिक्षक वृंद, विद्यार्थी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक निकम सर, भागवत सर, मुख्याध्यापक पारधे मॅडम, मेहरखाम सर, मुख्याध्यापक मंडलिक मॅडम आदींनी विशेष परिश्रम घेतलेत.
अक्षर भारती या संस्थेच्या वतीनं मोफत ग्रंथालय पुस्तक वाटप कार्यक्रम आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकम वस्ती या शाळेच्या वतीनं हा कार्यक्रम आदरणीय सारंगजी वाबळे सेवा सहयोग संस्था पुणे हे संचालक यांनी मागील वर्षीपासून या शाळेला शाळा किट आणि यावर्षी कॉम्प्युटर व मोफत ग्रंथालय चालू व्हावं यासाठी त्यांनी मोफत ग्रंथालय पुस्तकं वाटप केली. प्रथमतः मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करत आहे. या ठिकाणी सेवा सहयोगचे विकास राठोड, त्याचप्रमाणे चेतन राठोड, त्याचप्रमाणे आमचे सरपंच शशिकांत वाबळे यांनी या ग्रंथालय पुस्तकं मिळावे यासाठी योगदान दिलं. त्याचप्रमाणे आमच्या पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकारी आदरणीय शेख मॅडम, त्याचप्रमाणे विषय तज्ज्ञ आणि आमचे भागवत सर यांचं योगदान यासाठी लाभलं, म्हणून या शाळेचं डिजिटल करण्यासाठी जे योगदान आहे ते योगदान आदरणीय सारंग वाबळे यांच्या माध्यमातून या शाळा मिळत आहे. खरोखर आमचं भाग्य समजून असंच योगदान त्यांनी या शाळेसाठी द्यावं.
अक्षर भारती ही जी संस्था आहे पुण्यातील, ही वेगवेगळ्या मुलांना लायब्ररी सिस्टीम you use करते. याच्यात त्यांचा उद्देश हा आहे की मुलांमध्ये एक वाचनाची गोडी निर्माण व्हावी आणि वाचनाची गोडी निर्माण झाली होण्यासाठी त्यांनी एक वेगळ्या प्रकारचे वैशिष्ट्यपूर्ण पुस्तक त्यांनी डिझाईन केलेले आहेत, सिलेक्ट केलेले आहेत. आता तुम्ही जर बघताल की आता ह्या ह्या प्रत्येक एजच्या ग्रुपनुसार प्रत्येक शाळेसाठी ते पुस्तक दाखवतात. आता पक्ष्यांची ओळख वगैरे, तर आता ह्या चित्रांमुळे मुलांमध्ये एक इंटरेस्ट निर्माण होतो, ते वाचायला शिकतात, हे त्याच्या मागचा उद्देश. तर आपण असे वेगवेगळ्या इयत्तानुसार आणि वयागटानुसार आपण वेगवेगळे पुस्तकं या सगळ्या विद्यार्थ्यांना देत आहोत. आता एक प्रत्येक विद्यार्थ्यामागे दोन असे पुस्तक आपण जवळजवळ सहा शाळांना आपण देत आहोत आणि याच्यामुळे मुद्दा विद्यार्थ्यांमध्ये वाचण्याची इच्छा निर्माण होईल आणि जर अभ्यासामध्ये रुची वाढेल, हा त्याच्या मागचा उद्देश.
आत्ताच आमचे बंधू सारंग वाबळे यांच्या एक सेवाभावी संस्थेतर्फे अक्षरधाम अक्षर भारती वाचनालय या संस्थेतर्फे आमच्या सुरेगाव ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये असलेल्या ज्या चार जिल्हा परिषद शाळा आणि आमच्या शेजारील असलेले गाव वेळापूर यांची एक जिल्हा परिषद शाळा आणि कारवाडी जिल्हा परिषद शाळा या शाळांसाठी आमच्या बंधूंनी त्या अक्षरधाम भारती अक्षर भारती या संस्थेतर्फे जे वाचनालयाचे बुकलेट जे बुक्स आम्हाला दिलेले आहेत त्याबद्दलही त्यांचे आभार. आणि त्या जे बुक्स आहेत त्यांनी इयत्ता वाईज दिलेले असल्यामुळं लहान मुले, मोठे मुले आणि जे के जी वाईज किंवा इयत्ते वाईज आहेत त्यात त्यांना चांगल्यापैकी शिकण्यासाठी मिळत आहे.
योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.